भारतीय कुरु वीर धनंजय युद्ध परान्मुख झाला. श्रीकृष्णाने गीता निरोपुनी प्रवृत्त केले त्याला. गीता ग्रंथ महान भारतीयांचा प्राण, गीता ग्रंथ महान. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वांना आ उद्या दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस वार बुधवार गीता जयंती आणि गीता जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गीता जयंतीवर बोलत असताना बंधूंनो, उद्या गीता जयंती महाउत्सव हा सोहळा साजरा करावयाचा आहे. कारण भगवंताने या भूतलावर अर्जुनाला निमित्त करून गीता तत्वज्ञान ग्रंथ आपल्याला दिलेला आहे, सांगितलेला आहे. असा हा पवित्र ग्रंथ आहे. या गीता ग्रंथाची जयंती भारतभूमीवर भूतलावर असा एकच ग्रंथ आहे की ज्या ग्रंथाची जयंती साजरी होते. म्हणजे कोणत्याच ग्रंथाची जयंती साजरी होत नाही, फक्त गीता ग्रंथाची होते. कशामुळे? कारण सर्व भारतीयांचा तो प्राण आहे. गीता ग्रंथ महान, सर्व ग्रंथामध्ये गीता ग्रंथ हा महान म्हणजे श्रेष्ठ आहे. गीतेचं तत्वज्ञान श्रेष्ठ आहे. एकविधा भक्ती गीतेमध्ये भगवंत गोपाल कृष्णाने सांगितलेली आहे. एकविधा भक्ती, एका परमेश्वराची भक्ती. म्हणून इतकं वैशिष्ट्य त्या गीतेचं आहे. म्हणून त्या गीता ग्रंथाची जयंती पूर्वापार परंपरेने साजरी होत आहे. हे अभिमानाची गोष्ट आहे. हिंदूचा धर्मग्रंथ हा गीता ग्रंथ आहे आणि त्या गीता ग्रंथाची जयंती आपल्याला साजरी करावयाला मिळत आहे. किती आपण भाग्यवंत आहोत, पुण्यवंत आहोत. उद्या दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी आपल्या पूर्वजांनी हा उत्सव साजरा केलेला आहे गीता जयंतीचा, आणि आपण तो उत्सव आता साजरा करत आहोत.
म्हणून गीता ग्रंथ हा पापाला नाश नासवणारा आहे, पुण्याला निर्माण करणारा आहे, आनंदाला निर्माण करणार आहे, आमचं जीवन समृद्ध करणार आहे, आम्हाला सुखी करणार आहे. त्या गीते ग्रंथ गीतेच्या ग्रंथामध्ये एकविधा भक्ती भगवंताने सांगितलेली आहे. म्हणून आपण त्या दिवशी असा संकल्प आणि विचार करावायचा आहे. त्या गीता ग्रंथाला पूजून, गीता ग्रंथाला सन्मुख ठेवून, कारण गीता ग्रंथ हा महान आहे, गीतेचं तत्वज्ञान श्रेष्ठ आहे, म्हणून त्याची जयंती आपण साजरी करत आहोत. त्या गीतेचं तत्वज्ञान, एकनिष्ठ भक्ती, परमेश्वराची भक्ती, देवतेची सुद्धा माहिती, प्रपंचाची सुद्धा माहिती आणि जीव देवता जीवाची सुद्धा त्याच्यामध्ये महती आहे, माहिती आहे. म्हणून त्या गीता ग्रंथाचं मोल अमोल आहे, मोल होत नाही, त्याचं किंमत होत नाही त्याची. असा हा गीता ग्रंथ भगवान गोपाल कृष्णाने आपल्या भारत मातेवर या भूतलावर अर्जुनाला युद्धप्रसंगी निमित्त करून विश्वरूप दाखवून अठरा दिवसामध्ये अठरा अध्याय देवाने निरूपण केलेले आहे. युद्ध अठरा दिवस चाललं आणि अठरा दिवसामध्ये भगवंताने ती गोपाल कृष्ण गीता निरूपण केलेली आहे. म्हणून सकळ ग्रंथाचा मूळ पाया असलेली ही भगवद्गीता, सकळ ग्रंथाचा सार असलेली भगवद्गीता, सकळ ग्रंथाला आधारभूत असलेली भगवद्गीता, भारत मातेवर भारत भूतलावर जेवढे ग्रंथ आहेत त्या सर्व ग्रंथाचा सार, मतितार्थ, गर्भितार्थ तो गीतेमध्ये आहे. म्हणून इतर ग्रंथाचं ज्ञान तत्वज्ञान गीतेमध्ये सापडल, पण गीतेचं तत्वज्ञान दुसऱ्या ग्रंथामध्ये सापडत नाही. हे गीतेचं वैशिष्ट्य आहे. शब्दरूपी परमेश्वर त्या गीतेमध्ये आहे, शब्दरूपी परमेश्वराचं सामर्थ्य त्या गीतेमध्ये आहे आणि म्हणून त्या गीतेचं पूजन आपण करतो आहोत. गीतेची जयंती आपण साजरी करतो आहोत, गीतेचा उत्सव आपण साजरा करतो आहोत आणि करायला पाहिजे. त्यामध्ये भगवान गोपाल कृष्णाची प्रतिकृती त्या गीतेमध्ये उतरलेली आहे, निक्षेपलेली आहे, ठेवलेली आहे. देवाने सामर्थ्य निक्षेपलेलं आहे आणि त्या शब्दामध्ये सामर्थ्य आहे, शब्दामध्ये पावर आहे, शब्दामध्ये ताकद आहे. त्या गीता ग्रंथाचं पारायण, गीता ग्रंथाचं वाचन, गीता ग्रंथाचं अवलोकन, गीता ग्रंथाचं समर्पण, समर्पणाची भावना आणि लीनता, नम्रता हे तत्वज्ञान गीतेच्या माध्यमातून शिकवल्या जातं.
म्हणून बंधूंनो, आपल्या घरोघरी आपण हा उत्सव साजरा करायला पाहिजे किंवा ज्या ठिकाणी गीता जयंतीचा उत्सव होतो त्या ठिकाणी आपण सम्मिलित व्हायला पाहिजे, जायला पाहिजे. आपल्या धर्मसंप्रदायामध्ये असे धार्मिक उत्सव साजरे होतात त्या ठिकाणी आपण सहभागी व्हायला पाहिजे. म्हणून गीतेचं तत्वज्ञान, मर्मज्ञ मर्म आपल्या हृदयामध्ये, अंतःकरणामध्ये त्या शब्दाच्या माध्यमातून, अभ्यासाच्या माध्यमातून, गीतेचा सराव, सरावाच्या माध्यमातून आपण त्याचं ग्रहण केलं पाहिजे. श्लोकाचं पठण केलं पाहिजे, पारायण केलं पाहिजे आणि श्लोकाचा अर्थ गुरुमुखे, ज्ञानियाच्या मुखाने, आचार्याच्या मुखाने समजून आपण त्या गीतेचं काय तत्वज्ञान आहे, भगवंताने काय सांगितलं, भगवंत काय बोलले गीतेमध्ये, संस्कृतमध्ये असलेले हे शब्द आहेत आणि त्या संस्कृत शब्दाचा अर्थ किंवा अभ्यास किंवा सराव आपण आपल्या प्रयत्नाने आपण आपल्या त्या त्या गीतेमध्ये विनम्र भाव ठेवून गीतेचा अभ्यास, गीतेचं तत्वज्ञान हे आपण अभ्यास अभ्यासायला पाहिजे. असा हा गीता ग्रंथ भगवंताने तुम्हाला आम्हाला या भारत भूमीला अर्जुनाला निमित्त करून सांगितलेलं आहे. ते देवाचं वचन आपण पाळायचं, देवाची आज्ञा आहे. एकनिष्ठ भक्ती, एका परमेश्वराची भक्ती, तो परमेश्वर ओळखून परमेश्वर ओळखला पाहिजे जीवाने. हेच जीवाचं आद्य कर्तव्य आहे. मानव जन्माला आल्यानंतर परमेश्वर कोण आहे, देवता कोण आहे, प्रपंच काय आहे, जीव काय आहे, या चार पदार्थाची ओळख आपल्याला गीतेच्या माध्यमातून करावयाची आहे. आणि हे गीतेचं तत्वज्ञान सांगत आहे, सांगत आहे. हे आपण अभ्यासायला पाहिजे. प्रपंच करताना, व्यवसाय करताना, व्यापार करताना, उद्योग करताना काही वेळ का होईना पण परमार्थासाठी, त्या गीतेसाठी, गीतेच्या तत्वज्ञानासाठी आपण तो वेळ इथं काढायला पाहिजे, द्यायला पाहिजे. तुमचं कल्याण त्याच्यामध्ये आहे, तुमचं सार्थक त्याच्यामध्ये आहे, तुमच्या जीवनाची घडी बसवणारा हा धर्मग्रंथ आणि त्या धर्मग्रंथाचं मनन पठन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण परमेश्वर हे अधृत शास्त्र देव म्हणतात. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगताना म्हणतात, हे अधृत शास्त्र टीका. अधृत म्हणजे धरल्या जात नाही किंवा ते शास्त्र आपल्या अंतःकरणामध्ये येणार नाही. आपण त्या शास्त्रापर्यंत, त्या गीतेपर्यंत, त्या तत्वज्ञानापर्यंत जायला पाहिजे, विनम्रतेने अभ्यासायला पाहिजे.
सराव करायला पाहिजे, तरच ते आपल्या अंतःकरणाचा ठाव घेईल, ते आपल्याला येईल. हे घर न रिगे, हे कवनाचे घर रिगत नाही, आपणच याचे घर रिगिजे. आपणच याचे घर रिगिजे म्हणजे काय? शास्त्र तिकडं तिकडचं येऊन तुमच्या अंतःकरणामध्ये प्रवेश करणार नाही. तुम्ही जिथं शास्त्र अभ्यास असतो, जिथं तत्वज्ञान असतं, जिथे गीतेचा अभ्यास असतो, ज्या आश्रमामध्ये, ज्या मंदिरमध्ये, ज्या संस्थेमध्ये, त्या ठिकाणी आपल्याला जाऊन तो गीतेचा अभ्यास करावा लागेल. त्या गीतेचं घर आपल्याला रिगावं लागेल. आपण होऊन घर रिगत नाही, आपण त्याचं घर रिगायचं. आपण त्या गीतेचं, तत्वज्ञानाचं, अभ्यासाचं, सरावाचं, प्रतिज्ञेचं घर आपण रिगायचं गीतेचं. ज्या संस्थेमध्ये, ज्या शाळेमध्ये, ज्या अभ्या अभ्यासू वर्गाकडे ही गीता तत्वज्ञान चालत असेल तिथं आपण सम्मिलित होऊन त्या गीतेचा अभ्यास करायचा. हेच तर जीवनाचं आद्य कर्तव्य आहे. भक्ती मार्ग आद्य कर्तव्य आहे. परमेश्वराची भक्ती करणं, ईश्वराची भक्ती करणं हे जीवाचं, या मनुष्याचं, मानवाचं आद्य कर्तव्य आहे. संसार करणं हा दुसरं कर्तव्य आहे. आद्य म्हणजे प्रथम. आद्य या शब्दाचा प्रथम कर्तव्य मनुष्याचं, मानवाचं जर काही कोणतं असेल तर ते परमेश्वर ओळखून भक्ती करणं हे आद्य कर्तव्य आहे. आणि ते तत्वज्ञान या गीतेमध्ये, भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने युद्धभूमीवर अर्जुनाला निमित्त करून सांगितली जी गीता, त्या गीतेमध्ये तत्वज्ञान हे सांगितलेले आहे भगवंताने. आणि तो अभ्यास, तो सराव आपल्याला गीतेच्या माध्यमातून करावायचा आहे आणि समृद्ध जीवन आपलं बनवायचं आहे. बंधूंनो, गीता जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी तुमच्या समोर येत असताना मला अतिशय आनंद होतो आहे आणि तुम्ही सम्मिलित होत आहात, तुम्ही तत्वज्ञान ऐकत आहात. काही शंका कुशंका असतील तुम्ही या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून, ईशप्राप्ती स्पीचच्या माध्यमातून या ठिकाणी कमेंट करून तुम्ही विचारू शकता. दंडवत प्रणाम. जय श्री गोपाल कृष्ण, जय श्री चक्रधर. दंडवत.